नमस्कार. आज आमदार वैभव नाईक मालवणला आले. तसा दौरा आदल्या दिवशी व्यवस्थित माहिती देऊनच किंवा पूर्वनियोजित असा जाहीर होता. दौरा जाहीर केलेल्या वेळेवर म्हणजे अगदी अचूक 11:30 वाजता त्यांनी पक्षाच्या शाखेत प्रवेश केला. जुजबी बातचीत, कार्यकर्त्यांशी मार्मिक संवाद, नागरिकांच्या समस्या ऐकणे या गोष्टी सुरू होत्या. हे सर्व घडताना शाखेच्या समोरील वाघ पिंपळाच्या जीर्ण फांद्या छाटण्याचे काम सुरू होते. पावसाळा तसा तोंडावर आल्यामुळे किंवा सध्या पाऊस, वादळ आणि वारा वेळी अवेळी घोंगावत असतो म्हणून त्या पिंपळाच्या थोड्या जीर्ण जून फांद्या सुकून अडकलेल्या, वाघ पिंपळाला निरुपयोगी निर्जीव फांद्या वगैरे जाता येता वाटसरू आणि वाहतांना त्रासदायक ठरू शकतात. शहरातील विद्युत पुरवठ्याच्या असंख्य ताराही तिथे आहेत, म्हणून ती छाटणी आवश्यक होती, म्हणून होत होती. कारण तरच पिंपळ पुन्हा समतोलपणे उभा राहू शकतो. वाघ पिंपळ. आमदार वैभव नाईक या कामावर देखील त्यांची सहज नजर ठेवून, आमदाराच्या हुद्द्याने नाही तर एखाद्या स्थानिक सामान्यांच्या काळजीप्रमाणेच ते या गोष्टीत मनापासून रस घेऊन होते आणि कोणाला काही जाता येता त्रास नाही ना किंवा ते छाटणीचे काम कसे चालले ते पाहत. दरम्यान त्यांनी एका गोष्टीवर त्यांची सहज आणि नकळत प्रतिक्रिया दिली. आता शाखेत प्रकाश वाढला, पण वाघ पिंपळाच्या फांद्यांच्या छाटणीनंतर थोडं रखरखीत वाटलं. सध्याची चैत्र पालवी, येणारा पावसाळा आणि नंतर श्रावणामध्ये हाच पिंपळ पुन्हा हिरवागार आणि भरगच्च बनतो हे आमदार आणि इतर सगळेच जाणतात. पण महाकाय आणि प्राचीन परंपरा असलेल्या वाघ पिंपळाच्या थोड्या जीर्ण मोठ्याल्या फांद्यांना नाईलाजास्तव छाटून हळूहळू खाली उतरवावे लागत होते. आमदार वैभव नाईक त्या छाटून खाली येणाऱ्या जीर्ण ओंडक्यांना पाहत होते. त्यांनी समाजाला दिलेल्या पर्यावरण सावली सेवेचेही कौतुक त्यांना होते आणि त्या फांद्यांना उतरताना पाहून कुठेतरी हळवी कालवा कलप त्यांच्या नजरेतही जाणवत होते. यावर ते शब्दशः काही बोलले नाहीत, परंतु शाखेला जुन्या फांद्यांची सावली होती ते ते मनोमन मान्य करतानाच दिसत होते. शाखेच्या पटांगण आणि शाखेला गारवा देऊन सुखावणारा तो वाघ पिंपळ त्याचे जुने आणि तसे बऱ्यापैकी पर्यावरण सेवा करून सुकलेले काही अवयव जणू आता खाली ठेवत होते. आमदारांना भेटायला येणाऱ्यांची संख्या वाढत होती आणि आमदारांच्या चेहऱ्यावरही एक खात्री दिसत होती की वाघ पिंपळ जर समतोल उभा राहिला आणि तो जर समतोल उभा राहायला हवा तर ही छाटणी क्रमप्राप्तच. आता पुन्हा चैत्रपालवी फुले, कोवळे कोंब उमलतील, फांद्या वाढतील, नवीन पालवी वाघ पिंपळाला एक नवा डेरेदारपणा आणि भरगच्च सावली पुन्हा देईल. आणि शाखेत सध्या वाटणाऱ्या त्या तात्पुरत्या रखरखीत प्रकाशावर हिरवीगार, गौरवशाली, डेरेदार पारंपरिक ओळखीची वाघ पिंपळाची सुप्रसिद्ध सावली पुन्हा तिचे घर करेल.
पण त्यासाठी छाटणीनंतरचा काही काळ सहन करावाच लागणार. नाईलाज.